Hey hello guys, actually me observe केलं की बरेच लोक दुःखात, विचारात, ओव्हरथिंक करत जगत असतात. बट विश्वास ठेवा, लाईफ खरंच ब्युटिफुल आहे, जीवन खरंच सुंदर आहे. तुम्हाला फक्त साधे साध्या गोष्टी चेंज कराव्या लागतात आयुष्यामध्ये आणि त्या त्या गोष्टी खूप हेल्प करतात आयुष्यात आपल्याला Happy Life जगण्यासाठी. पहिलं तर आपल्याला विचार बदलायची गरज आहे. सुंदर आणि छान विचार ते आपलं आयुष्य ब आयुष्य सुखी आणि हॅपी बनवण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात. तर बिलीव मी, तुम्ही फक्त थोडे थोडे चेंज करत जावा तुमच्या आयुष्यात. सुंदर विचार ही सुंदर सुंदर विचार ही सुंदर आयुष्य जगण्याची एक हॅबिट आहे आणि ती आपल्या आयुष्यात आपण अडॅप्ट केली पाहिजे. मला खूप प्रकर्षाने जाणवतं आजकाल की खूप लोक खूप स्ट्रेसमध्ये जगतात. ट्रस्ट ट्रस्ट ठेवा, विश्वास ठेवा माझ्यावर. मी ही हॅबिट चेंज केली आहे आणि मी खूप ब्युटिफुली माझी लाईफ जगते आहे and I am so happy in my life. Trust me, you have to just change your thinking and you will be happy in your life. Just you need to change the small thing every day. Every day you need to just change the small thing and you will be happy in your life. Do it and tell me and follow for more video.